काल झालेला जलसंपदा विभाग भरती संके सेकंड जानेवारी दोन हजार तेवीस हा पेपर, या परीक्षेतले हे संपूर्ण प्रश्न आहेत. पूर्ण व्हिडिओ बघा, एक एक प्रश्न चेक करा, हाच प्रश्न आला होता का? तुमच्या मित्रांना आजूबाजूंना व्हिडिओमध्ये चेक करा, यूट्यूबवर चेक करा, टेलिग्रामवरती चेक करा आणि प्रश्नांचे आन्सर पहा. ओके, आणि हे प्रश्न पुढच्या परीक्षेमध्ये विचारलेही जात जाऊ शकतात किंवा जातात. तर सर्व प्रश्नांचा आपल्याला अभ्यास करायचा आहे. मराठी व्याकरण आणि जी के जनरल नॉलेज, भारताचा इतिहास, महाराष्ट्राचा इतिहास, हिस्ट्री, जिओग्राफी, सर्व सर्व प्रश्न आपण या व्हिडिओमध्ये घेतलेले आहेत. पहिला प्रश्न, भारतातील सिमेंटचा पहिला कारखाना कुठे सुरू करण्यात आला होता? तर सिमेंट कारखाना, पहिला कारखाना सिमेंट कारखाना चेन्नई येथे सुरू करण्यात आले होता. कुठे? चेन्नई येथे सुरू करण्यात आला होता. महाराष्ट्र समृद्धी महामार्ग कुठल्या दोन शहरामध्ये आहे? महाराष्ट्र समृद्धी महामार्ग कुठल्या दोन शहरामध्ये आहे? महाराष्ट्र समृद्धी महामार्ग तर मुंबई आणि नागपूर या महा शहरामध्ये आहे. सदाहरित वने महाराष्ट्रात प्रामुख्याने कोणत्या भागात आढळतात? सदाहरित वने महाराष्ट्रात प्रामुख्याने तीन हजार मिमी पेक्षा जास्त पर्जन्याने पर्जन्याचे प्रदेश आहेत. तीन हजार मिमीपेक्षा जास्त पर्जन्याचे प्रदेश आहेत. खालीलपैकी कोणते अभयारण्य गव्हाकरिता प्रसिद्ध आहे? गव्याकरिता तर यापैकी अमरावती, मेळघाट या ठिकाणी गव्याकरिता प्रसिद्ध आहेत. तुमचं काही आन्सर वेगळे येऊ शकतात, आले असतील तर कमेंट बॉक्समध्ये नक्की कळवा मित्रांनो. तुमची इथे एक्झाम होणार आहे आपल्या सर्वांची. ओके, फकीरा ही गाजलेली कादंबरी कोणाची आहे? तर फकीरा ही गाजलेली कादंबरी अण्णाभाऊ साठे यांची आहे. महाराष्ट्रामध्ये खालीलपैकी कोणती नदी पश्चिम वाहिनी नाही विचारलेलं आहे. पश्चिम वाहिन्या नद्या पहिलं बघून घ्या, म्हणजेच या अरबी समुद्राला मिळणाऱ्या वाहिन्या इकडून इकडे खालच्या साईडला या झाल्या पश्चिम वाहिन्या नद्या. आणि इथे वशिष्ठी पश्चिम वाहिनी नदी आहे, तापी आहे, उल्हास आहे. भीमा नदी ही कुठे वाहते? आपलं पश्चिमेला वाहत नाही, आपला पूर्वेला वाहते. भीमा नदी कुठे वाहते? पूर्वेला, या साईडला. ओके, बंगालच्या उपसागराला. तर आठवा प्रश्न आहे, एकट्या महाराष्ट्र राज्यात भारतातील एकूण उत्पादनापैकी चाळीस टक्के साठा कोणत्या खनिजाचा आहे? तर या ठिकाणी चाळीस टक्के महाराष्ट्रामध्ये सांगी विचारलेलं आहे, मॅग्नीजचा साठा आहे. चाळीस टक्के महाराष्ट्रात मॅग्नीजचा वाटा आहे.
खालीलपैकी कोणते बंदर लोह खनिज निर्यातीमध्ये निर्यातीभिमुख आहे? निर्यातीभिमुख आहे म्हणजेच काय? नवीन मंगळुरू लोह खनिजासाठी निर्यात निर्यातीसाठी प्रसिद्ध आहे. महाराष्ट्रात येथे खनिज तेल आढळते. महाराष्ट्रात खनिज महाराष्ट्रात येथे खनिज तेल आढळते. बॉम्बे महाराष्ट्र येथे खनिज तेल आढळते. कुठे आढळते? बॉम्बे आहे, बॉम्बे आहे या ठिकाणी आढळते, हे लक्षात ठेवा. राजर्षी शाहू महाराजांविषयी सर्व राष्ट्रपुरुष असा गौरव कोणी केला? राजर्षी शाहू महाराजांविषयी सर्वांग राष्ट्रपुरुष असा गौरव कोणी केला? महात्मा गांधी, महात्मा फुले, महर्षी विंदा वीरा शिंदे, महर्षी कर्वे. ठीक आहे, याचा आन्सर आपल्याला कमेंट बॉक्समध्ये करायचा आहे. भीम भेयरामजी मलबारी हे कोणत्या समाजाचे होते? म मलबारी हे पारसी समाजाचे होते. एल एल डी ही पदवी प्राप्त करणारे पहिले भारतीय कोण आहेत? डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर. कारगिल युद्ध झाले त्यावेळी भारताचे संरक्षण मंत्री कोण होते? जॉर्ज फर्नांडिस. कारगिल युद्ध झाले तेव्हा भारताचे भारताचे संरक्षण मंत्री कोण होते सांगितलेले आहे. संरक्षण मंत्री सिक्कीम. कांचनगंगा हे उच्च शिखर कोणत्या राज्यात आहे? सिक्कीममध्ये आहे. भारतीय राज्यघटनेच्या अनुच्छेदामध्ये धर्म स्वातंत्र्याचा अधिकार स्पष्ट करण्यात आला. धर्म स्वातंत्र्याचा अधिकार स्पष्ट करण्यात आलेला आहे. संत गाडगे महाराज व संत राष्ट्रसंत तुकडोजी महाराज या दोघांची जन्मभूमी कोणत्या जिल्ह्यात आहे? तुकडी तुकडोजी महाराज आणि गाडगे महाराज. खालीलपैकी प्राचीन मार्लेश्वर मंदिर कोणत्या तालुक्यात आहे? संगमेश्वर. खालीलपैकी कोणते ठिकाण बुलढाणा जिल्ह्यामध्ये नाही? पानचक्की. बुलढाणा जिल्ह्यामध्ये लोणार सरोवर आहे, सिंदखेड राजा आहे, सैलानी बाबा दर्गा आहे. सिद्धटेक हे अष्टविनायक गणपतीचे प्रसिद्ध ठिकाण कोणत्या जिल्ह्यात आहे? सिद्धटेकचा अहमदनगर. पुढीलपैकी कोणते कोणत्या ठिकाणी मुंबई उच्च न्यायालयाचे खंडपीठ नाही? नागपूरला आहे, औरंगाबाद आहे, पणजी आहे, पुण्याला नाही.
मुंबई हे बेट ब्रिटिशांना कोणाकडून आनंद मिळालेले होते? French, Dutch, Portuguese, Mughal. मुंबईतील मान मणिभवन हे ठिकाण कोणत्या महान व्यक्तीचे व्यक्तीचे संबंधित आहे? मणिभवन. मुंबई शहरास पाणी पुरवठा करणारे तानसा तर जलाशय कोणत्या जिल्ह्यात आहे? ठाणे, ठाणे जिल्हा. चंद्रभागा नदीस कोणत्या नदीने ओळखले जाते? भीमा. कैमूरच्या टेकड्या खालीलपैकी कोणत्या पर्वतरांगेत आहेत? विंध्य पर्वतरांग. डॅश यांनी मानव धर्म सभा स्थापन केला. भाऊ Bachchan. Gateway of India Mumbai हे कोणत्या ठिकाणी बांधण्यात आलेले आहे? कोणत्या वर्षी? एकोणीसशे अकरा. वातावरणातील दाब मोजण्यासाठी खालीलपैकी कोणत्या साधनाचा वापर करतात? बॅरोमीटर. पिण्याच्या पाण्यात क्लोरीनचे प्रमाण किती असावे? Zero point eight P P M.
जेवला तुम्ही?
Yes, I had. आज झालेला जलसंपदा विभाग भरती.